नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी, पेन्शनमध्ये पन्नास टक्के वाढ, अधिक लाखो थकबाकीदारांचे पेमेंट, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर विभागाच्या विशेष मोहिमेत एक हजार एकशे चाळीस कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यात आले आहे. छेचाळीस मंत्रालयाच्या सहकार्याने मोहिमेच्या पहिल्या दोन आठवड्यात साठ टक्के प्रकरणे निकाली काढण्यात आली आहेत, ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाने कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी एक विशेष मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेच्या दुसऱ्या आठवड्यात एक हजार एकशे चाळीस कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यात आलेले आहे. या उपक्रमाच्या पहिल्या दोन आठवड्यांमध्ये लक्षित प्रकरणापैकी साठ टक्केपेक्षा जास्त प्रकरणे सोडवली गेली आहेत. सेहेचाळीस मंत्रालय आणि विभागांच्या सहकार्याने कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना या मोहिमेचा लाभ झाला आहे. मोहिमेची सुरुवात कधी झाली पहा मित्रांनो. ओ पी पी डब्ल्यूच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात कौटुंबिक निवृत्ती वेतन तक्रारीचे निराकरण करण्यासाठी ही सुरुवात जी आहे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी निवृत्ती वेतन राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी एक महिन्याची विशेष मोहीम सुरू केली होती. या मोहिमेदरम्यान एकूण एक हजार आठशे एक्क्याण्णव कौटुंबिक निवृत्ती वेतन प्रकरणापैकी एक हजार एकशे चाळीस प्रकरणे निकाली काढण्यात आली होती. यावरून ही मोहीम यशस्वीपणे सुरू असल्याचे स्पष्ट झाले होते. छेचाळीस मंत्रालय आणि विभागाने समन्वयित प्रयत्न. कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना लाभ देण्यासाठी सेहेचाळीस मंत्रालय आणि विभागांनी समन्वयित प्रयत्न केलेले आहेत. काही प्रमुख प्रकरणाचा तपशील पुढील प्रमाणे आहे. अविवाहित मुलीला सात वर्षानंतर दहा लाख रुपयाच्या थकबाकीसह कौटुंबिक पेन्शन मिळते. समस्या श्रुती शिवानी अनिया, खांडवा, मध्य प्रदेश येथील रहिवासी कैश्री सतीश कुमार अनिया यांची कन्या हिला दोन हजार सतरा पासून कौटुंबिक निवृत्ती वेतन मिळत नव्हते. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांनी पोर्टलवर तक्रार दाखल केली होती. यावर उपाय काय करण्यात आलं तर तक्रार नोंदवल्यानंतर डीओपीपीडब्ल्यू ने या प्रकरणाचे त्वरित निराकरण करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाशी समन्वय साधला. विशेष मोहिमेअंतर्गत कुमारी शिवानी आणि या यांना सुमारे नऊ पॉईंट आठ लाख रुपयांची थकबाकी आणि मासिक कौटुंबिक निवृत्तीवेतन मंजूर करण्यात आले. चुकीच्या पद्धतीने गोळा केलेल्या ग्रॅच्युइटीचे पेमेंट. समस्या माहे पांडिचेरी येथील सुश्री प्रमिता सूरज यांनी दोन हजार वीस मध्ये तिचा नवरा गमावला. पतीच्या मृत्यूनंतर तिला देय असलेली ग्रॅच्युइटी चुकीच्या पद्धतीने वसूल करण्यात आली. त्याने चौदा मे दोन हजार चोवीस रोजी पोर्टलवर तक्रार दाखल केली. यावर उपाय डीओपीपीडब्ल्यूने प्रकरण संबंधित विभागाकडे पाठवले आणि विशेष ऑपरेशनमध्ये समाविष्ट केले. सतत देखरेख आणि सक्रिय प्रक्रियेमुळे दहा पॉईंट पंचवीस लाख रुपयाची ग्रॅच्युटी दिली गेली. डीओपीपीडब्ल्यूने च्या या विशेष मोहिमेने कौटुंबिक पेन्शनधारकांच्या तक्रारीचे निवारण करण्यात महत्वाची भूमिका बजावली आहे. छेचाळीस मंत्रालय आणि विभागाच्या समन्वित प्रयत्नामुळे अनेक पेन्शनधारकांना फायदा झाला आहे. हे अभियान कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मोठा दिलासा देणारे ठरले असून शासनाच्या या प्रयत्नाचे कौतुक करायला हवे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.